जय शिवराय मित्रांनो. केंद्रीय कृषी व किसान कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या स्थायी सदस्यीय समितीच्या माध्यमातून केंद्र शासनाकडे या बजेटपूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये demand for grant सादर करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये पीएम किसानच्या हप्त्यामध्ये दुपटीनं वाढ, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना हमीभावाचा कायदा, याचबरोबर सरसकट पीकविमा योजनासह जे शेतमजूर भाडेपट्टे करारानं किंवा इतर प्रकारे जमिनी करतात त्यांना देखील इन्सेंटिव्ह देण्याची मागणी या डिमांडच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, देशभरामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सध्या लोकसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्री महोदयांच्या माध्यमातून जी उत्तरं दिली जात आहेत त्याच्यामध्ये पीएम किसानच्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही, सरकारकडे कर्जमाफीचा कुठलाही प्रस्ताव नाही, अशा प्रकारची वेळोवेळी माहिती देण्यात येत आहे. आणि या दिलेल्या माहितीमुळे शेतकरी पुन्हा एकदा अग्रेसर होत आहेत. आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती सध्या सुरू असलेल्या या 18व्या लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही केंद्रीय कृषी व किसान मंत्रालयाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेली 30 सदस्यांची स्थायी सदस्यीय समिती, ज्याच्यामध्ये 13 भाजपचे खासदार आणि इतर उर्वरित पक्षांचे उर्वरित खासदार अशी मिळून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्या समितीचे अध्यक्ष पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे खासदार चरणजित सिंग चन्नी हे आहेत. आणि या स्थायी सदस्यीय समितीच्या माध्यमातून शासनाला या येणाऱ्या बजेटपूर्वी एक demand for grants अर्थात मंजुरीसाठीची मागणी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये पीएम किसानचा जो वार्षिक 6,000 रुपयाचा दिला जाणार मानधन आहे हे 12,000 रुपये करण्याची याच्यामध्ये मागणी करण्यात आलेली आहे. याचबरोबर सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट असल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणी सुद्धा या डिमांडच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर शेतमालाच्या हमीभावाचा विषय आपण पाहिलेले की गेल्या काही वर्षापासून अतिशय चर्चेत आहे आणि या हमीभावाच्या कायद्याची मागणी सुद्धा पुन्हा एकदा या डिमांडच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर 2 हेक्टर पर्यंतच्या शेतजमिनी असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट सार्वत्रिक pik vima योजना आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर जे काही शेतमजूर किंवा जे भाडेपट्टा करारानं जमिनी करतात अशा ठेक्यानं भाडेपट्टा करारानं करणारे जे जमीन आहेत त्यांना सुद्धा दिले जाणारे जे काही शेत जमिनीसाठीचे इन्सेंटिव्ह जे फायदे आहेत ते सुद्धा दिले जावेत. याचबरोबर कृषी व किसान कल्याण मंत्रालय जे आहे त्याचं नाव बदलून त्याच्यामध्ये शेतमजुरांच्या नावाचा समाविष्ट करावा अशा प्रकारची मागणी सुद्धा या डिमांड फॉर ग्रांट्समध्ये करण्यात आलेली आहे, जी आता येणाऱ्या बजेटसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. आता या पार्श्वभूमीवरती याच्यामधील कुठल्या कुठल्या डिमांड्सला ग्रांट्स अर्थात मंजुरी दिली जाते हे पाहण्यासारखं असणार आहे. आणि या जर डिमांड्सला ग्रांट मिळाली तर बजेटमध्ये याच्या संदर्भातील तरतुदी करून शेतकऱ्यांना येत्या काळामध्ये दिलासा मिळू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.